जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे आणि फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. खूप मोठी खुशखबरी आहे विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी. तर आता तयारीला आपण त्याची सुरुवात करूया पोलीस भरतीची. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ घेतलेला आहे दोन हजार एकवीसचा. ठीक आहे, दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीचा व्हिडिओ घेतला आहे. तेव्हा कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते ते संपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह जाणून घेऊया. अशाच प्रकारचे प्रश्न येणाऱ्या पोलीस भरतीला विचारण्याची दाट शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? होम मिनिस्टर कोण आहेत? दोन हजार एकवीसचा हा पेपर आहे. तर तेव्हा कोण होते दोन हजार एकवीसमध्ये होम मिनिस्टर महाराष्ट्र राज्याचे? तर तेव्हा होते option number C Dilip Walse Patil. ठीक आहे, आता कोण आहे करंटमध्ये? जर तुम्हाला आता विचारलं दोन हजार चोवीसमध्ये की महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहे, तर आपलं उत्तर येणार देवेंद्र फडणवीस. ठीक आहे, काय येणार? देवेंद्र फडणवीस. ओके, देवेंद्र फडणवीस. दुसरा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? ठीक आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहे? दोन हजार एकवीसमध्ये कोण होतं? तर दोन हजार एकवीसमध्ये होतं ऑप्शन नंबर अ संजय पांडे. परंतु आता कोण आहे? जर आपल्याला आता प्रश्न विचारला दोन हजार चोवीसमध्ये कोण आहे, तर रश्मी शुक्ला. कोण आहे? रश्मी शुक्ला. ओका ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पर्यटन कॅबिनेट मंत्री कोण आहेत? ठीक आहे, पर्यटन कॅबिनेट मंत्री दोन हजार एकवीसमध्ये कोण होते? तर option number C Aditya Thackeray होते. ठीक आहे, पर्यटन मंत्री कोण होतं दोन हजार एकवीसमध्ये? आदित्य ठाकरे. परंतु आता जर आपल्याला हा प्रश्न विचारला दोन हजार चोवीसमध्ये की पर्यटन कॅबिनेट मंत्री कोण आहे, तर आपलं उत्तर होणार गिरीश महाजन. काय होणार? गिरीश महाजन. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, दोन हजार एकवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतातर्फे खालीलपैकी कोणी पदक जिंकले नाही? नाही आपल्याला विचारण्यात आला आहे, तर कोणी पदक जिंकले नव्हते? तर बघा नीरज पांडे यांनी, option number C Neeraj Pandey. आणि बघा आता दोन हजार तेवीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या कुठे? चीनमध्ये, चीनच्या होंगजोई शहरामध्ये, होंगजोई.
चीनच्या होंगझोऊ शहरामध्ये ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या दोन हजार तेवीसमध्ये. तो मी संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, पाचवा प्रश्न आहे, आर बी आयचे मुख्यालय कुठे आहे? ठीक आहे, R B I R B आयचे मुख्यालय कुठे आहे? आता बघा, आर बी आय जर म्हटलं तर आर बी आयची स्थापना कधी झाली होती? तर एक एप्रिल, ठीक आहे, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली होती, आर बी आयची स्थापना झाली होती. आणि सध्याचे त्याचे गव्हर्नर कोण आहे? तर गव्हर्नर कोण आहे? तर शक्तिकांत दास. कोण आहे? शक्तिकांत दास हे भारत, ठीक आहे, R B I reserve bank of इंडियाचे सध्याचे गव्हर्नर आहे. त्याची स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, सॉरी, तर आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर काय? आर बी आयचे मुख्यालय कुठे आहे? तर कुठे आहे? तर ऑप्शन नंबर ड मुंबई इथे आहे. ठीक आहे, मुंबईला आर बी आयचे मुख्यालय आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा सहावा, खालीलपैकी कोणते ठिकाण नागपूर जिल्ह्यामध्ये नाही? खालीलपैकी कोणते ठिकाण नागपूर जिल्ह्यामध्ये नाही? तर ऑप्शन्स बघा, कामठी, बल्लारपूर, रामटेक आणि हिंग हिंगणा. बघा, नागपूर जिल्ह्याचा हा पेपर आहे दोन हजार एकवीसचा पोलीस भरतीचा. ठीक आहे, तर आपण सगळ्या जिल्ह्याचे प्रश्नपत्रिका, सगळ्या जिल्ह्यांच्या प-, प्रश्नपत्रिका बघूया आपण पोलीस भरतीच्या. आज आपण नागपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. ठीक आहे, तर बघा, अं, खालीलपैकी कोणते ठिकाण हे नागपूर जिल्ह्यामध्ये नाही? तर ऑप्शन नंबर बी बरो-, बरोबर उत्तर होणार आपलं बल्लारपूर. बल्लारपूर हे नागपूर जिल्ह्यामध्ये नाही, तर हे कुठे आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, चंद्रपूर, अं, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे बल्लारपूर. त्यानंतरचा प्रश्न बघा, सातवा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? बघा, राज्यसभा मी तुम्हाला खूपदा सांगितलं व्हिडिओमध्ये की संसदेचे दोन महत्त्वाचे पार्ट आहे, लोकसभा आणि राज्यसभा. याच्यावर हमेशा प्रश्न येतात विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, लोकसभा आणि राज्यसभा, त्याच्यामधली जे राज्यसभा आहे ते संसदेचं वरिष्ठ सभागृह आहे. ठीक आहे, त्याचा कालावधी सहा वर्षाचा असते, दर दोन वर्षांनी त्याच्यामध्ये एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. राज्यसभेमध्ये भारताचे जे उपराष्ट्रपती आहे ते पद राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. त्याच्यानंतर राज्यसभेचा कालावधी सहा वर्षाचा असतो. राज्यसभा कधीही बरखास्त होत नाही, ते वरिष्ठ सभागृह, त्याला कधीही बरखास्त करता येत नाही, हे मी तुम्हाला खूपदा सांगितलं. आणि लोकसभा त्याच्या अपोजिट आहे, लोकसभा विसर्जित होते, त्याला बरखास्त करता येते. लोकसभेचा कालावधी पाच वर्षाचा असतो. ठीक आहे, तर बघा राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? मी आता सांगितलं राज्यसभेला बरखास्त करण्यात येत नाही. आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर ड, कधीच नाही. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे राज महाराष्ट्र राज्याचे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे दोन युनिट कुठे आहे? ठीक आहे, दोन युनिट कुठे आहे, कोण कोणत्या शहरामध्ये? तर ऑप्शन बघा, महाड व पुणे, नागपूर व धुळे, कोल्हापूर व पुणे, नागपूर व पुणे. तर कोणत्या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन नंबर ब आपलं उत्तर होणार नागपूर आणि धुळे दोन जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यामध्ये नाही? ठीक आहे, कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यामध्ये नाही येत? तर खापरखेडा हा येतो, त्याच्यानंतर मौदासुद्धा येते, कोराडीसुद्धा येते. तर आपलं उत्तर होणार पारस. पारस हा नागपूर जिल्ह्यामध्ये येत नाही. तर पारस हा कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो? तर हा अवनु औष्णिक विद्युत प्रकल्प आहे अकोला जिल्ह्यामध्ये. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अकोला. पारस कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अकोला. त्यानंतरचा प्रश्न बघा, दहावा प्रश्न आहे, भारताचे अठ्ठेचाळीसवे न्यायाधीश सरन्यायाधीश कोण आहे? तर भारताचे अठ्ठेचाळीसवे सरन्यायाधीश कोण आहेत? तर दोन हजार एकवीसचा हा पेपर आहे. दोन हजार एकवीसमध्ये कोण होते? तर दोन हजार एकवीसमध्ये होते विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर सी न्यायमूर्ती एन व्ही रामन्ना. ठीक आहे, आणि जर आता आपल्याला विचारलं करंटमध्ये तर आता कोण आहे? तर चंद्रचूड. ठीक आहे, कोण आहे? सी जे I Chandrachud हे आपले भारताचे सरन्यायाधीश आहेत एकोणपन्नासवे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, दोन हजार वीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला दिला गेला? दोन हजार वीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला दिला होता ते आपल्याला विचारण्यात आला आहे. तर कोणाला दिला होता? ऑप्शन नंबर अ आशा भोसले यांना देण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कोणाला? आशा भोसले. परंतु आता दोन हजार तेवीसमध्ये <clears throat> दोन हजार तेवीसचा जर आपला महाराष्ट्र भूषण पुरस्कार जर विचारला तर तो देण्यात आला प्रदीप महाजनला. प्रदीप महाजन यांना देण्यात आला दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, बारावा प्रश्न. तर बघा, शंभर मार्काचा पेपर आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास प्रश्न बघूया, कारण व्हिडिओ खूप लांब होणार, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास प्रश्न जा बघूया, जाणून घेऊया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेले पन्नास प्रश्न बघूया. ठीक आहे, तर बारावा प्रश्न बघा, कोरोना विषाणूच्या चाचणीसाठी वापरली जाणारी R T I P C R चाचणी म्हणजेच काय? ठीक आहे, तर R T I P C R चाचणी म्हणजेच काय, त्याचा अर्थ काय होतो? तर बघा, ऑप्शन नंबर अ <clears throat> रि reverse reverse transcription polymerase chain reaction.
ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा तेरावा, सध्याच्या परिसीमन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर सध्याच्या परिसीमन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. दोन हजार एकवीसमध्ये कोण होते विद्यार्थी मित्रांनो? तर न्यायमूर्ती रंजना देसाई होते. ठीक आहे, आणि आता कोण आहेत? तर ते सध्याच्या परिसीमन आयोगाचे अध्यक्ष. ठीक आहे, चौदा, त्यानंतरचा प्रश्न बघा चौदावा. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा चौदावा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्य सरकारने भारतातील कोणत्या राज्य सरकारने त्यांच्या राज्यातील विधान परिषद बरखास्त करण्याच्या निर्णयाला मंजुरी दिली? बघा बघा भारतातील कोणत्या राज्य सरकारने त्यांच्या राज्यातील विधान परिषद बरखास्त करण्याला मंजुरी दिली? विधान परिषद हे सुद्धा राज्यसभेसारखं असतं विद्यार्थी मित्रांनो, ते सुद्धा कधीही बरखास्त होत नाही. परंतु दोन हजार एकवीसमध्ये ते बरखास्त करण्याचा निर्णय कोणत्या राज्याने देण्यात कोणत्या राज्याने दिला होता ते आपल्याला सांगायचं आहे. तर बघा आंध्र प्रदेश या राज्याने तो निर्णय दिला होता. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, दोन हजार एकवीसमध्ये ऑलिम ऑलिम्पिक स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आल्या होत्या? ठीक आहे, तर दोन हजार एकवीसमध्ये ज्या ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या, कॉमनवेल्थ गेम झालं होतं, ते कुठे आयोजित करण्यात आल्या होत्या? तर त्या आल्या होत्या टोकियो जपानमध्ये. ठीक आहे, option number C Tokyo Japan. बघा ऑलिम्पिक स्पर्धेवर खूप प्रश्न विचारण्यात येतात. तर आता जो एशियाई गेम झाला होता होंगजोई चीनमध्ये, त्याच्यावर सुद्धा खूप प्रश्न विचारण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्यानंतरचा प्र पंधरावा प्रश्न बघा, पंधराव्या सोळावा प्रश्न सॉरी पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? ठीक आहे, तर कोण आहे? Option number A N K Singh. कोण होते? एन के सिंग. केव्हा? तर दोन हजार एकवीसमध्ये. आणि आता कोण आहे? जर आता तुम्हाला विचारलं की पंधराव्या सोळाव्या, आता सोळाव्या राहील. ठीक आहे, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? तर त्याचं उत्तर काय राहील विद्यार्थी मित्रांनो? अरविंद पनगडिया. काय राहील? अरविंद पनगडिया. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा त्यानंतरचा प्रश्न सतरावा प्रश्न आहे, पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आले? बघा पेंच राष्ट्रीय उद्यान हे कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो? तर मध्य प्रदेशमध्ये आहे, एम पीमध्ये आहे. तर त्याला कोणते नाव देण्यात आले होते? कोणते नाव देण्यात आले? तर ऑप्शन नंबर अ इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान हे नाव देण्यात आले. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, दुसरी गोलमेज परिषद रिकामी जागा साली भरली. तर एकोणीसशे एकतीसमध्ये दुसरी गोलमेज परिषद भरली. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? महत्त्वाचा आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी कोणता किल्ला सर्वात आधी जिंकला? तर तोरणा. तोरणा हा किल्ला सर्वात आधी जिंकला आणि त्यांनी जे सक्सेस आहे त्याला सुरुवात केली. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, वीस राष्ट्र उपराष्ट्रपती हे रिकामी जागाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात किंवा सभापती असतात. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की राज्यसभेबद्दल. ठीक आहे, तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. तर आपलं उत्तर असेल उत्तर आहे ऑप्शन नंबर ड. नेक्स्ट बघा, त्यानंतर एकविसावा प्रश्न आहे, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद शत्र छत्रालयाची स्थापना कोणी केली? ठीक आहे, तर अमरावतीमध्ये श्रद्धानंद छत्रालयाची स्थापना कोणी केली ते आपल्याला सांगायचं आहे. एकविसावा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, तर कोणी केली? तर option number C doctor Panjabrao Deshmukh यांनी केली. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय कोठे आहे? ठीक आहे, एस आर पी एफ. जर आता आपण एस आर पी एफ म्हटलं विद्यार्थी मित्रांनो तर त्याची स्थापना झाली सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. ठीक आहे, एस आर पी एफची स्थापना करण्यात आली. उत्तर काय आहे? तर राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन नंबर ड यापैकी नाही. ठीक आहे, नंतर बघा तेवीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? तर कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? Option number C carbon dioxide. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न त्यानंतरचा प्रश्न बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? ठीक आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला ते विचारण्यात आलं होतं आपल्याला. तर ऑप्शन नंबर अ अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये त्यांचा जन्म झाला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी पुणेच्या भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. ठीक आहे, नंतर बघा पंचवीसवं, व्ही कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ठीक आहे, वर्गीस कुरियन कशाशी संबंधित आहे? तर धवल क्रांती, ऑप्शन नंबर ड. नेक्स्ट बघा, खालीलपैकी हात या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. खालीलपैकी हात या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द नाही आपल्याला ते विचारण्यात आला आहे. तर बघा, मराठी ग्रामर खूप विचारण्यात येते पोलीस भरतीला, तर तुम्ही मराठी ग्रामर अवश्य करा, त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे. तर खालीलपैकी हात या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही ते आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन नंबर सी पद हा समानार्थी शब्द नाही, बाकी कर, पाणी, हस्त हे स-, तीन समानार्थी शब्द आहेत. ठीक आहे, नंतर बघा सत्तावीस, खालीलपैकी सायास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. आता खालीलपैकी सायास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर सायासचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला विचारला विद्यार्थी मित्रांनो, तर ऑप्शन नंबर अ विनाया सायास, विना सायास, सायास विना सायास. ठीक आहे. नंतर बघा अठ्ठावीसवा प्रश्न, अनुनासिक नसणारे व्यंजन ओळखा. अनुनासिक नसणारे व्यंजन आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, तर काय ड हे अनुनासिक नाही. ठीक आहे, व्यंजनावर मी एक व्हिडिओ बनवणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकही व्यंजन तुमचे सुटणार नाही, सगळे व्यंजन तुम्हाला ओळखता येणार. त्या ट्रिकनुसार आपण एक व्हिडिओ बनवू उद्याच्या ह्याच्यामध्ये. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा एकोणतीसवा, संयुक्त नसणारा स्वर ओळखा. ठीक आहे, संयुक्त नसणारा स्वर कोणता आहे? ए, ओ, ई, ओ की औ. ठीक आहे, एकोणतीसवा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर कोणता आहे संयुक्त नसणारा स्वर आहे? ई. कोणता आहे? ई. त्याच्यानंतर बघा तीसवा प्रश्न, गिरी प्लस ईश काय होईल? गिरी प्लस ईश याचा विग्रह आपल्याला करायचा आहे. तर गिरीश काय होणार? गिरीश. ऑप्शन नंबर, आता कोणता गिरीश बरोबर आहे? ए बरोबर आहे की सी बरोबर आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. तर आपला बरोबर आहे सी. ठीक आहे, गिरीश. त्यानंतर बघा पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. बघा पंकज लांब दोरी आणायला गेला. बघा लांब, पंकज लांब दोरी आणायला गेला. आता पंकज कशी दोरी आणायला गेला? लांब. ठीक आहे, पंकज लांब दोरी आणायला गेला. जर विद्या कर्त्याने बघा, जर वाक्यामध्ये कर्त्याला जर आपल्या कशाचा प्रश्न विचारला, पंकज काय आणायला गेला? लांब दोरी. कशी दोरी? लांब दोरी. तर लांब हे काय एक प्रकारचं विशेषण आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, काय आहे? विशेषण. पहिल्या वाक्यामध्ये जे लांब आहे ते आहे विशेषण. नंतर बघा दुसरा, पंकज दोरी आणायला लांब गेला. पंकज दोरी आणायला लांब गेला. पंकज लांब दोरी आणायला गेला. पहिल्या वाक्यामध्ये लांब हे विशेषण आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये पंकज दोरी आणायला लांब गेला. कुठे गेला? लांब. ते काय क्रियाविशेषण आहे. म्हणजेच आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर ए, विशेषण आणि क्रियाविशेषण. क्रियेबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण. क्रिया घडायला तो कुठे गेला? लांब गेला. आणि लांब हे काय विशेषण आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा बत्तीसवा प्रश्न आहे, लिंग बदला बोका. ठीक आहे, लिंग आपल्याला बदलायचं आहे बोका. बोकाच्या विरुद्ध लिंग काय होणार? तर भाटी. हे महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो, खूप दहा प्रश्न विचारण्यात आला एक्झाममध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा लिंग ओळखा. सोने, सोने हे कोणते लिंग आहे? तर नपुसक लिंग आहे. कोणतं आहे? नपुसक लिंग. त्याच्यानंतर आहे सुखद या शब्दाचा विग्रह करा. सुखद म्हणजे काय? सुख, सुखांतक, सुख, दुखी नसणारे, सुखी की सुख देणारे. काय होणार? सुखद तर होणार सुख देणारे, जो सुख देतो असा तो. त्यानंतर बघा पस्तीस प्रश्न, पस्तीसवा प्रश्न आहे, उठ शब्दापासून अभ्यस्त शब्द बनवा. ठीक आहे, उठ या शब्दापासून अभ्यस्त शब्द बनवायचा आहे. काय होणार? उठ उठ, ऑप्शन नंबर ड. काय होणार? उठ उठ. नंतरचा प्रश्न बघा छत्तीसवा. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील कोणते वाक्य कर्तरी प्रयोगाचे आहे? ठीक आहे, कर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोगाचे आपल्याला वाक्य ओळखायचे आहे. बघा, तिला आंबट दही खाववते. दुसरं आहे त्याला खारीक चाववते. खाववते, चाववते हे शक्य कर्मणी प्रयोग आहे. काय? शक्य कर्मणी प्रयोग. त्याच्यानंतर रामने आंबा खाल्ले. रामने आंबा खाल्ला असता तर ठीक आहे, रामने आंबे आंबा खाल्ले कसं सेंटेन्स गलत आहे, म्हणून म्हणून आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर ड, तो आंबा खातो. हे काय? कर्तरी प्रयोग आहे. काय? कर्तरी प्रयोग. नेक्स्ट बघा सदतीस, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोड ओळखा किंवा कोणते. आता बघा मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम ओळखायचे. आता भाववाचक नाम म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, जे नाम, याची डेफिनेशन सिम्पलमध्ये काय आहे, तर जे नाम आपल्याला दिसत नाही, आपण फक्त त्या नामाला फील करू शकतो, त्याला भाववाचक नाम. जसं मृत्यू, गरिबी, श्रीमंती हे आपल्याला दिसते का नाही, आप-, आपण फक्त फील करू शकतो. सौंदर्य, माधुर्य, माणुसकी, पाटीलकी, आपुलकी हे सगळे काय आहे? भाववाचक नाम आहे. म्हणजेच मनुष्य या शब्दाचे आपण जर भाववाचक नाम बनवले तर काय होईल, काय होईल? मनुष्यत्व. काय होणार? मनुष्यत्व, ऑप्शन नंबर सी. ठीक आहे. त्यानंतर बघा अडतीसवा प्रश्न, वधू या शब्दाचे अनेक वचनी रूप लिहा. ठीक आहे, वधूचे अनेक वचन काय येणार? तर वधूच येणार. काय येणार? वधू. नेक्स्ट बघा एकोणचाळीसवा प्रश्न, साम सामान्य सर्वनाम असलेले वाक्य कोणते? सामान्य सर्वनाम असलेले वाक्य. ठीक आहे, सर्वनाम म्हणजे काय? तर नामाबद्दल वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम. बघा पहिलं, कोणी यावे कोणी जावे. दुसरं आहे हा रबडी चेंडू आहे, कोणी बक्षीस मिळवले. हे क्वेश्चन मार्क आहे, तर हे प्रश्नार्थक वाक्य झाले, याच्याबद्दल तर काही विचार करायचा नाही. तर ए आणि बी मध्ये आपल्याला बघायचं आहे सामान्य सर्वनाम असलेले वाक्य कोणते, ते आपल्याला ओळखायचे आहे. तर कोणतं आहे? कोणी यावे कोणी जावे, सामान्य सर्वनाम. ठीक आहे, आपलं उत्तर असेल ऑप्शन नंबर अ, कोणी यावे कोणी जावे. ठीक आहे, नेक्स्ट बघा चाळीस आहे, चाळीसवा प्रश्न आहे, पुढील शब्दापासून विशेषण तयार करा. विशेषण आपल्याला तयार करायचं आहे शास्त्र. शास्त्र या शब्दाचं विशेषण आपल्याला तयार करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, काय होणार? ठीक आहे, तर होणार शास्त्राचं शास्त्रीय. काय होणार? ऑप्शन नंबर सी शास्त्रीय. त्यानंतर बघा एक्केचाळीसवा प्रश्न, श्यामा चित्र काढत राहील या वाक्याचा काळ ओळखा. बघा श्यामा चित्र काढत राहील, राहील, ठीक आहे. मी इंग्रजीमध्ये टेन्सेस शिकवलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, past tense, present tense, past tense आणि फ्युचर टेन्स सगळी माहिती सांगितलेली आहे, ते तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर बघा श्यामा चित्र काढत राहील, चित्र काढत राहील कोणता आहे? तर हे एक तर भविष्यकाळ आहे, परंतु कोणता भविष्यकाळ आहे? साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ, चालू म्हणजेच काय रीती, पूर्ण भविष्यकाळ की चालू पूर्ण भविष्यकाळ, कोणता भविष्यकाळ आहे? तर हा विद्यार्थी मित्रांनो रीती भविष्यकाळ. श्यामा चित्र काढत राहील कोणता आहे? रीती म्हणजे चालू भविष्यकाळ आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा बेचाळीसवा प्रश्न आहे, पुढीलपैकी कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. कालवाचक कोणता आहे? गतिदर्शक, निश्चयदर्शक, आवृत्तीदर्शक की यापैकी नाही? तर कोणता विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन नंबर सी आवृत्तीदर्शक. काय? आवृत्तीदर्शक. नेक्स्ट बघा, त्याच्यानंतर अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. ओके, तू पण माझ्या बरोबर प्रार्थना म्हण. आता बरोबर बघा काय आहे ते, तर हे आहे शब्दयोगी अवयव. शब्दयोगी अवयव म्हणजे काय? तर जे शब्द शब्दाला जोडून येतात त्याला शब्दयोगी अवयव म्हणतात. वर, खाली, मागे, पुढे, आजूला बाजूला, इकडे तिकडे. जसं माझं घर नदी पलीकडे आहे, पलीकडे, ठीक आहे. तर हे काय शब्दयोगी अवयव. वर, खाली, इकडे दिले, इकडे तिकडे, आजूला बाजूला, मागे पुढे असे जर शब्द कोणत्या शब्दाला जोडून येत असेल तर त्याला आपण शब्दयोगी अवयव म्हणतो. ठीक आहे, नंतर बघा चौवेचाळीस आहे, अब ब ब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तर तो आहे केवल प्रयोगी अवयव. विद्यार्थी मित्रांनो, केवल प्रयोगी अवयव कसं ओळखायचं? सिंपल लक्षात ठेवायचं की जे सेंटेन्स आहे, जे वाक्य आहे त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह राहणार, एक्सक्लामेटरी सेंटेन्स राहील. उद्गारवाचक चिन्ह असेल तर ते म्हणायचं केवल प्रयोगी अवयव. ठीक आहे, नंतर बघा पंचेचाळीसवा प्रश्न आहे, तू काही आता लहान नाहीस, तू आता काही लहान नाही, यासाठी होकारार्थी पर्याय निवडा. आता बघा तू आता काही लहान नाही याचा होकारार्थी बनवायचा आहे, पॉझिटिव्ह सेंटेन्स बनवायचा आहे, म्हणजे काय होणार? तर तू आता मोठा झाला आहेस. ऑप्शन नंबर सी, तू आता मोठा झाला आहेस म्हणजेच तू आता लहान नाही. ठीक आहे, नंतर बघा लक्ष्मीकांत या सामासिक शब्दाचा विग्रह ओळखा. आता लक्ष्मीकांत म्हणजे काय? लक्ष्मीकांत म्हणजे काय? तर ऑप्शन नंबर बी, ब किंवा बी. लक्ष्मी आहे कांता ज्याची तो, म्हणजेच काय? लक्ष्मीकांत. ठीक आहे. नंतर सत्तेचाळीसवा प्रश्न बघा, शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द कोणता? माहिती. आता बघा महत्त्वाचा शुद्ध लेखन, योग्य शब्द ओळखा हे प्रश्न विचारण्यात येतात विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, शुद्ध लेखनाचे. तर बघा माहिती, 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 कोणती माहिती बरोबर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, चारही बरोबर आहे, आपल्याला चारही बरोबर दिसते. काय बरोबर आहे? तर ऑप्शन नंबर बी, माहिती. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा अठ्ठेचाळीस, शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द ओळखा. बघा आशीर्वाद हा सुद्धा प्रश्न खूपदा विचारण्यात आला आहे. आशीर्वाद, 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 कोणता आशीर्वाद बरोबर आहे? <clears throat> तर आपल्याला चारही आशीर्वाद बरोबर दिसते. मग सर कोणता बरोबर आहे? तर आशीर्वाद कोणता बरोबर आहे? आशीर्वाद असा असते, आशीर्वाद. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ. काय? ऑप्शन नंबर अ बरोबर आहे, आशीर्वाद. ओके. त्यानंतर बघा एकोणपन्नास, खालील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. अंधा तरी लोभ, अंधा तरी लोभ करणारा, लोभ करणारा म्हणजेच काय होणार? काय म्हणता येईल त्याला? तर त्रिशुंक, त्रिशंकू. काय म्हणून? त्रिशंकू. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे पन्नासवा, नाचता येईना अंगण तेढे म्हणजेच काय? नाचता येईना अंगण तेढे म्हणजेच कोल्ह्याला द्राक्षे आंबट. ठीक आहे, कोल्ह्याला द्राक्षे आंबट. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, नक्की तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या उरलेल्या पन्नास प्रश्नासोबत. ठीक आहे.